मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला विश्वनाथच्या संदर्भामध्ये एक घटना सांगितली होती, जी अतिशय अनपेक्षित घडलेली होती. अचानकपणे आम्हाला त्यांचं ऑपरेशन करावं लागलं होतं. पुढचा घटनाक्रम आपल्याला माहिती आहे, मात्र त्याचा पूर्वार्ध जो आहे तो मी आज आपल्याला सांगते आहे. हा पूर्वार्ध आमच्या कुटुंबावर, आम्हा दोघांवर महाराजांची कशी कृपा झाली हे सांगणारा आहे. नेहमीप्रमाणे आम्ही एकदा शंकर महाराज मठामध्ये दर्शनासाठी गेलो होतो. दर्शन घेतल्यानंतर खिचडीचा प्रसाद घेतला. एरवी एक द्रोण घेऊन अर्धा अर्धा आम्ही तो प्रसाद ग्रहण करायचो, मात्र त्या दिवशी विश्वनाथने अख्खा एक द्रोण ग्रहण केला. मला फारसं काही विशेष वाटलं नाही, असं वाटलं भूक लागली असेल म्हणून मी दुसरा द्रोण घेऊन महाराजांचा प्रसाद ग्रहण करून आम्ही घरी आलो. घरी येईपर्यंत संध्याकाळचे 6 वाजले होते आणि येत असतानाच वाटेतच विश्वनाथला तीव्र पोटदुखी सुरू झाली. पुढे आम्ही सोनोग्राफीसाठी गेलो. सोनोग्राफी केल्यानंतर ज्या डॉक्टरने सोनोग्राफी केली होती त्यांनी आम्हाला आमच्या डॉक्टरचा नंबर मागितला आणि त्यांच्याशी बोलणं करून घेतलं. आमच्या डॉक्टरांनी आम्हाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होण्याचा सल्ला दिला आणि आम्ही तो मान्यही केला. पुढे ठरल्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथेही पुन्हा एकदा सोनोग्राफी करण्यात आली. तो सोनोग्राफीचा रिपोर्ट पाहून डॉक्टर लोक आश्चर्यचकित होत होते आणि आम्हा दोघांच्या तोंडाकडे पाहत होते. त्यातल्या एका डॉक्टरांनी नीट समजावून सांगितलं, ज्या परिस्थितीमध्ये आत्ता तुमच्या पोटातला अपेंडिक्स आहे तो पाहता तुम्ही इतकं शांत असणं केवळ अशक्य आहे. पोटामध्ये अपेंडिक्सचा आकार एवढा वाढलेला असताना कुठल्याही पेशंटला प्रचंड उलट्यांचा त्रास होऊ शकतो, मात्र तुमच्या केसमध्ये तुम्ही फक्त पोट दुखतं आहे असं सांगत आहात. आम्हाला दोघांनाही यातलं काहीच समजत नव्हतं. फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही ऑपरेशन करून घेतलं. या ऑपरेशनच्या पश्चात जो प्रसंग घडला तो श्री नृसिंह सरस्वतींच्या संदर्भातला आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकला आहे. यासोबतच श्री शंकर महाराजांची कृपा प्रसादरूपी खिचडीच्या माध्यमातून विश्वनाथच्या सोबत सातत्यानं होती याचा प्रत्यय आम्हाला येत होता.